बबन मारुती थोरात ग्रामसेवक यांनी अकराशे रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. यात्रा कमिटी आपली आभारी आहे, धन्यवाद. अरे गर्दी भरपूर झालेली आहे, आपणास विनंती आहे. या ठिकाणी आलेल्या आणि लोकांनी थोडं लक्ष द्यायचंय. कोणतीही गाडी पार्किंग होऊन देऊ नका. कोणत्याही प्रकाराला एका जागेवर जाताना बोलू देऊ नका. आणि पाचशे एक रुपये दिलेला आहे, धन्यवाद. रावसाहेब सांगळे सर यांनी पाचशे एक रुपये या ठिकाणी दिलेला आहे, धन्यवाद. किसन बाळू गावडे या भावी भक्तांनी एकशे एक रुपयाची देणगी दिलेली आहे, धन्यवाद.
आज सालाबाद प्रमाणे सुरू झालेल्या ढवळपुरी या गावातील श्री दुर्गादेवी आणि फकीर बाबाच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन यात्रा कमिटीतर्फे आणि ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी केलेले आहे.
शिवाजी तांबे या भावी भक्तांनी पाचशे एक रुपयाची देणगी दिलेली आहे, धन्यवाद.
अतिशय शांतपणे आणि हिंदू आणि मुस्लिम समाज एकत्र येऊन साजरा होत असलेला हा अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव यात्रोत्सव आहे.
युवा शेठ वलेकर युवा उद्योजक यांनी अकराशे रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे, धन्यवाद.
निश्चितपणे ही परंपरा आणि ही हा वारसा वसा वारसा आज या ठिकाणी आमचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी पार पाडत आहेत. भरपूर अशा कार्यक्रमाचं नियोजन यात्रा कमिटीतर्फे या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने केलेलं आहे. मी सगळ्यांना यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम, संपूर्ण कार्यक्रम शांततेत पार पडावा अशी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
यात्रेनिमित्त या ठिकाणी सालाबादप्रमाणे ही जी यात्रा भरत आहे, अगदी अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ढवळपुरी ही नगरी हिंदू मुस्लिम ऐक्य टिकवण्याचं काम सातत्यानं पारंपरिकरित्या पार पाडत आलेले आहे. या यात्रेला कालपासून प्रारंभ झालेला आहे. जवळजवळ सहा ते सहा सहा दिवस ही यात्रा चालू, विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये हरिभक्त परायण इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन आहे, त्याचबरोबर रघुवीर खेडकर यांचाही तमाशा, मंगला बनसोडे यांचा तमाशा, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तेव्हा या यात्रेनिमित्त भाविक भक्तांकडून भरपूर अशा पद्धतीची देणगी या यात्रेनिमित्त जमा होत आहे आणि निश्चित यात्रेकरूंनाही आणि नागरिकांना मी यात्रा कमिटी ढवळपुरीच्या वतीनं अशी प- विनंती करतो की ही यात्रा आपण अगदी शांततेत पार पाडू अशी आपण सर्वांच्या वतीनं मी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. ओके.